हम्म केला बघ चालू आता व्हिडिओ.
म्हणायचं तुम्ही म्हणायचं सोने सोने सायकलवर बसून झिपल्या मोकळ्या सोडून कुठं चालली गाव म्हणे.
शिवानी शिवानी सायकलीवर बसून जिपऱ्या मोकळ्या सोडून कुठे चालली का?
काय कुठं नाही, इथं कसलून शेंगा खायला आली.
कुठं नाही असं आहे. तर इकडं बघा आमच्या आईनं सगळं माळवं लावलंय बघा इकडं.
टमाटा वांग, टमाटा वांग आणि का मेथी,
माळवेवाली काय काय लावलंय?
ही वांगे, ही कोथिंबीर, ही मेथी, इकडं टमाटे,
हा हा
वांग,
तर
इथं हादग्याची झाडं का.
भेंडी.
हादग्याची फुलं आवडते ना, हादग्याचे भजेले भारी लागते या.
हो लय भारी लागते ते.
हे सगळं हादगाच लावलाय
एका जागेला सात एवढा मोठा लावलाय.
आपण. टाकलं तर बी परत दुसरीकडे नेऊन टाक लावायचं मोठं झाल्यावर जरा.
परत
अगं
ला- लागतं का तसं?
हा मग
आता हे बघा का तसलं लाल लाल खायचं.
ड्रॅगन फ्रूट आहे, ड्रॅगन ड्रायगर
त्याला तसले लाल लाल
ही फुलाचं
फ्रूट,
फुलं येतात
झाड,
ड्रॅगन फुलाचं
ते म्हणून
मोठं झालं फुलाचं.
झाड बीड सगळं सगळं. ए ए, सायकल सो तिकडे घे, तिकडे घे.
होय, सायकल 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 तिकडे चला चला. हो आली शिप. हो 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 आली बाय.
चला आपण थांबा जरा आता. हा ए त्याच्यात नाचू नको शिवानी, इकडं हो अगं. थांबा तुम्हाला का नाही असं बॅक कॅमेरा करून दाखवते आमच्या आईनं काय काय लावलंय बघा तुम्ही निसतात. हा तर इकडं लावली मेथी,
तिकडे आहे कोथिंबीर. कोथिंबीर
ह्या इथं आहे कोथिंबीर, हा ही वांगी, वांगी.
अजून बारकीच आहे, आताशीच रोग होली. येऊ तरी जाऊ नको.
अगं ए पोरे
अगं त्यात भाजी आहेत ना.
अगो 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 भाजी ऐका म्हणली.
अगं कशी नाचायला लागले बघ की, हाय का त्या दांडात नसतं नाचायचं. आणि ह्याच्यात का नाही असं शिप वगैरे टाकले, ती काय आणखीन उगून आली नाही, थोडी थोडी आली आहे बघा.
हम्म थोडी थोडी यायला लागली.
तर इकडं टोमॅटो लावले ते, टोमॅटोमध्ये परत आणखीन वांगी आहे ते देशी वांगी, परत साधी आपली ग काय जबलपुरी वांगी ते पण आहे
बघू शकता तुम्ही.
ही देशी
ती. ही पत्ताकोबी आहे बघा, नाही का पत्ताकोबी लावलाय, गुलाब लावलाय इथं.
टमाटर झाड आहे,
टमाटे ही
हा सांगा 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 तुम्ही सांगा.
किती एक
सगळं पेरूची झाड.
परत लय वांगी लावली पण.
मिनिट.
हा घे मग वांग,
आत्या इकडं दाखवा की, आत्या इकडं दाखवा.
वांगी घे म्हणून वांगी भरीत करायचं, मोकळं वांग करायचं, पातळ वांग करायचं, सुकं वांग करायचं,
हे आम्ही आतमध्ये लावलं होतं टमाटर. आत्या
उग वांगच वांग आला जावाय की खा वांग,
वांगच वांग खावा खा वांग.
आयो
त्याला कोंबडी नाही काय पाहिजे, खा वांग.
खा वांग, मोठ्याला बी बारक्याला बी खा वांग.
इकडे बघा, इकडे बघा.
हा हिच काय आहे?
हे आम्ही लावलं होतं आतमध्ये टमाटर,
भेंडी
हा
चालत चालत आतमध्ये बाहेर आलो.
दाखवायचं आहे.
चालत चालत बाहेर आले.
तिकडे मिरची,
हा मिरची सांगा कुठं आहे तुमची?
ही मिरची,
हा लवंगी मिरची कोल्हापूरची लवंगी मिरची.
हा लवंगी मिरची आहे.
ती भेंडी. भेंडी.
तिकडं भेंडी लावली.
आणि इकडे आळूच.
आळू तर ग आळूचं तर माझ्या किती हाल लावलं बघा, एकदा तिकडं लावली एकदा इकडं लावली. आता आणखीन चांगले फुटून यायला लागले बघा, हे का छान छान पानं.
आत्या आत्या ही ही वाली ते आळू लावली होती आम्ही तिकडे आलती, ती काढून इथं लावली होती, आता मोठी व्हायला लागली.
हा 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 मोठे व्हायला लागले.
आता इथनं जात नाही कुठं, तिकडे जाते या.
हा आता इथलं नाही जात.
बघ भुईमुग.
ही देशी कढीपत्ता मी आणला होता येताना चांगला बघा.
ते लावायचं आता कडीपत्ता.
हा ही भुईमुग पण आलाय चांगला.
भुईमुग, लिंबू,
आम्ही शेंगा खाल्ल्या भुईमुगाच्या आत्ताच.
लिंबू आणि तिकडं कढीपत्ता आहे अजून एक छोटासा.
हा चला आता तिकडं पलीकडं काय लावलंय बघू आता.
तिकडे दाखवा चला, हे ह्याच्यात येऊ नका.
चला ए ह्याच्यात नाचू नका बरं का. हे काही जास्वंद, पांढरी जास्वंद लावले भयानं. भरपूर झाडं लावले ती बघा.
ही तुताची झाड,
हे बघा हे.
हा तुताची झाडं आता चांगली फुटतेली पावसानं.
क्या? हे काय?
झेंडू आहे, झेंडू, झेंडू लावलाय झेंडू
ही गवारी लावली,
बघा. गवार लावली, परत ह्याच्यात आणखीन काय चवळी, ककडी पण लावली का?
चवळी लावली, ककडी लावली. हा ही ककडी आली बघून.
वा वा वा, गवार, ककडी, चवळी. नाचू नको शिवानी तो त्याच्यात.
हे ककडी शिवानी दाटच लावली इथं ककडी बी लावताना
आ लईच दाट झाली काय, एका ठिकाणी झाली सगळी घी म्हणून.
ककडी.
ही ही काय ए ए I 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 कुठं पळावं म्हणा आता.
ए मोडते ते झाड, अगं कवळे फोटो मोडते त्यातलं.
ही परत मिरची,
हम्म
तो तो पण यायला लागली
ही डबू मिरची का साधी मिरचीच?
गबू मिरची नाही, साधी मिरची.
साधी मिरची. हे करडी पण आहे बघा ह्याच्यात आली, करडी पण लावली, दिसली का?
टोमॅटो, tomato double double tomato.
ही करडी, ही tomato, भरपूर झाडं लावले ते बाबा. खायची प्यायची, प्यायची नाही ती लावले. पे
त्याची आहेत की आंब्याची.
आंब्याचा ज्यूस करायचा आणि प्यायचा.
अजून दोडका लावलाय कडनी, इथं दोडका चढवाय झाडाला कारली.
लावलाय का?
हा इकडं उगून
ती बारक कारल्याचं झाड दिलत, बिया दिलते, लावले का ते?
लावलं तिकडं उगून आले.
तिकडे लावले काय?
हम्म
ठीक आहे.
कलिंगड लावले, कलिंगड पण लावले का?
टाकले मी कुठं कुठं. हम्म
कलिंगड लावले.
आत्या आत्या
इथं कारल्याचं लावले, उगून आले
हा किती इथं
आत्या सगळ्यात पण.
कारले.
दोडका हाय हो का इथं, इथं दोडका हाय
कारली बघ
आणि हे काय
आणि इथं कारला लावलंय.
शिवाय कुठे लावली एका ठिकाणी.
नारळाचं
ही केळीच आहे, नारळ नाही, केळी आहे.
केळीचं. आत्या आत्या सगळ्यात पहिला पण कोरफड पण आणले पप्पांना, चला दाखवू.
हा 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 चला चला, कोरफड,
चला
काय दाखवायचं अजून?
कोरफड पण दाखवू आपण, चला.
कुठे लावली कुरकुर?
सगळ्यात सगळ्यात पहिला कोरफड नाही
स्टार
हा
दाखवली.
स्टार फ्रूट, स्टार फ्रूट पण दाखवतो आम्ही, चला.
हा बर बर,
या लवकर.
कुठं आहे कुठं आहे?
बघा आपली कोरफड
हा लगा चांगली आली की लगा, आहे का नाही?
कोरफड
आली नाही लावली.
लावली वय, बरं बरं. हे करंजीचं झाड का इकडं आहे, आता लय मोठं करंजी.
तिकडे जरा स्टार फ्रूट दाखवतो, स्टार.
स्टार फ्रूट दाखवलं मी त्या दिवशी.
लेमणी झाड.
हा झाड आता पावसानं चांगलं फुटलंय बघा आता, चांगलं म्हणजे चिटकलंय झाडं, मस्त लावलं ते.
हम्म त्याला उकरून खत टाकायचं आहे आता पावसाच्या पुढं.
हा शेणखत टाकायचा, कुठं शेळे लेंडीचा खत टाकायचा. हा ती दाखवलं मी स्टार फ्रूट. ए ए चुचुंद्रे, तो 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 हे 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 हो हो एकटंच खेळते.
काय करते?
काय करते तिकडे तू? ए पोरे, तिचं तिचं चालू असते.
काय चुचुनले?
<laughs> तर आमचं बघा गार्डन
हे काय काय ते?
पावडर पावडर
आणि शेतमळा.
शेतमाळा शेतमाळा झालाय आता.
हा शेतमळा झालाय, गार्डन आणि शेतमळा मिक्स आहे.
हा आता जेवण करून यायचं, खुरपत बसायचं जवळ जवळ.
हा खुरपत बसायचं, करमत नसलं की इकडे येऊन बसायचं, काहीतर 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 खोटं टोप करत बसायचं सारखं.
हम्म पावडर हा करत
जरा आणखीन बारकी आहे ती, आणखीन चांगली मोठी झाली का नाही आणखीन उलटले भारी वाटणार आहे बघा.
मापाची.
तिकडं पलीकडे घरात थांबू वाटणार नाही, सारखं इकडेच वाटणार आहे.
हम्म
आणि इकडं बघा आणखीन बरंच काय करायचंय ते तुम्हाला झाल्यानंतर दाखवेल, आता काय सांगणार नाही, ही सरप्राईज राहणार आहे बरं का. भरपूर असं काही काही करायचंय. आणि रात्री आम्ही इथं वाळूवर बसलो होतो आणि असला मोठा ससा <laughs> इथं गार्डन मध्ये, त्याला हेच नाही, त्याला जागाच भेटली नाही.
कुठं जायचं कळणार आता त्याला.
आत्या, ती चुचुनली बघा कुठं गेली.
आणि आम्ही त्याच्या संग कबड्डी खेळत होतो सश्या संग.
आत्या, ती चुचुनली बघा कुठं गेली.
<laughs> तर चला आमच्या आईनं बघा माळ वगैरे लावले, कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण लावत जावा. सिटीमध्ये जरी असलं तरी कुंड्या कुंड्यांमध्ये वांगे बिगे दोडका बिडका हा लावते ती की, लावत जावा, मस्त खायला भेटते चांगलं चांगलं ताजं ताजं.
वांगी कुंड्याने
कमेंट करून सांगा आमचा शेतमाळा कसा वाटतोय.
नाव शेत बघा कसं लागतंय.
हां हां आला जावाई की वांग खा, आला जावाई वांग खा.
जायचं ना अगोदर करायचं. हा वांग मेथीची भाजी आवडते जावायला.
<laughs> तर चला शेतमाळा कसा वाटला कमेंट करून सांगा. Bye bye.
ते पण.